वंचित बहुजन आघाडीच्या वतीने काढला मोर्चा. ई क्लास जमीन अतिक्रमण कारवाई चुकीची, बाबासाहेबांचा पुतळा परत लावण्याची केली मागणी. काही दिवसांपूर्वी जिल्हा प्रशासनाने गौरक्षण हिंगणा महेशपुर येथे ई क्लास जमिनीवर कारवाई करीत येथील अतिक्रमण हटविले होते. या दरम्यान या जागेवरील बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुद्धा हटविण्यात आला होता. या कारवाई दरम्यान पुरुषोत्तम अहिर यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले. तसेच बाबासाहेबांचा पुतळा हटविण्यात आल्यामुळे नागरिकांच्या भावना दुखावल्या. या संदर्भात कोणतीही लेखी व तोंडी नोटीस न देता कारवाई करण्यात आली असल्याचे निवेदनात मांडण्यात आले आहे. ही कारवाई चुकीची असून याकडे प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन नुकसान भरपाई द्यावी या मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है, अरे सरकार हमसे डरती है।
दोन दिवसाआधी हिंगणा म्हैसपूर येथील जयराम गोरक्षण ट्रस्टचं जे अतिक्रमण काढलं गेलं, त्या अतिक्रमणाच्या त्या आधी त्या चाळीस वर्षापासून ते त्या ठिकाणी गोरक्षण आहे आणि त्याला तुम्ही अतिक्रमण म्हणून मनमानी करून संबोधून तिथं हे करता. ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा त्या जयराम ट्रस्टच्या नावानं आहे आणि त्या ठिकाणी आमचं जे दैवत आहे ते बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा त्या ठिकाणी होता आणि तो सुद्धा विना परमिशन हटवला आणि गोरक्षणचं अतिक्रमणही तुम्ही विनापरवाना हटवलं, जे की न्यायालयीन प्रविष्ट आहे आणि न्यायालयाचे कागद सुद्धा तुम्ही त्या ट्रस्टच्या प्रोपायटरच्या माध्यमातून पाहण्याचा प्रकार सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करत ना. अक्षरशः दडपशाही, त्याच्यापेक्षा तर इंग्रज परवडले होते, म्हणजे इंग्रज तरी दडपशाही करत नव्हते. आज हे शासन एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात दडपशाही करते आणि तिथं क्रीडाची जागा आहे म्हणतात, पण तुम्ही चाळीस वर्षाच्या आधीचा इतिहास का ती जागा देण्याच्या पहिले पाहिला नाही आणि त्या ठिकाणी असणारं सुंदर प्रकारे चालणारं गोरक्षण आज तुम्ही अतिक्रमणाच्या नावावर हटवलेलं आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा हटवलेला आहे. जर या ठिकाणी त्यांना जर न्याय मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडी यापेक्षा तीव्र आंदोलन करेल.